व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स वापरून तुम्ही देखील कारल्याची भाजी बनवली तर नक्कीच तुमची भाजी देखील अजिबात कडवट होणार नाही. त्यामुळं मोठेच काय तर लहान मुलं देखील अगदी बोटं चाटून पुसून कारल्याची भाजी खातील आणि तुम्ही वारंवार अशाच पद्धतीने कारल्याची भाजी बनवाल याची मला पूर्ण खात्री आहे. नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अजिबात कडवट न होणारी मस्त अशी चटपटीत कारल्याची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. भाजी कडवट होऊ नये याकरता मी व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्या फॉलो करून जर का तुम्ही ही कारल्याची भाजी बनवली तर तुमची देखील भाजी अजिबात कडवट होणार नाही. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात.
कारल्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी 250 ग्रॅम ताजी कोवळी कारली घेतलेली आहेत. कारल्यांना मिठाच्या पाण्याने चांगलं 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलं. यानंतर कपड्याने कारली कोरडी करून घेतलेली आहेत. आता कारले आपल्याला कट करून घ्यायचे. त्यासाठी सुरुवातीला कारल्याच्या देठाकडचा आणि टोकाकडचा भाग आपण कट करून घेऊ. त्यानंतर कारले आपल्याला कट करायचे. त्यासाठी कारलं असं थोडंसं तिरकं पकडायचं आणि कारलं आपल्याला कट करून घ्यायचंय. कारलं थोडंसं असं तिरकं धरून कट करून घेतलं की म्हणजे मग कारल्याचे जे काप आहेत ते थोडेसे असे लांबडे कट केले जातात, जे दिसायलाही व्यवस्थित दिसतात. कारल्याच्या बिया काढून न घेताच इथे मी कारलं कट करून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यातल्या बिया देखील काढून घेऊ शकता. तर या ठिकाणी बघा, कारल्याचे असे मी मध्यम जाडीचे काप करून घेतलेले आहेत. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड असे आपल्याला हे स्लाइस करून घ्यायचे नाही, तर इतपत जाडीचं हे मी कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कारलं गोलाकार देखील कट करून घेऊ शकता. पण इथे बघा, मी कारल्याचे असे थोडेसे लांबट असे स्लाइसेस करून घेतलेले आहेत. तर या इथे आपले सर्व कारले कट करून झालेले आहेत. सर्व कारल्याचे काप कट करून झालेले आहेत आणि ते एका बाउलमध्ये काढून घेतलेत. आता या कारल्याच्या कापांना आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचंय. तर त्यासाठी मी यामध्ये घालते 1 चमचाभर मीठ, सोबतच आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्याचबरोबर यामध्ये मी एक सिक्रेट साहित्य घालणार आहे, ते म्हणजे लिंबाचा रस. लिंबाचा रस या कारल्याच्या कापांमध्ये घातल्यामुळे कारल्याचा कडूपणा तर कमी होतोच, पण त्याचबरोबर भाजी देखील चवीला खूप छान लागते. तर हा लिंबाचा रस मी या कारल्याच्या कापांमध्ये पिळून घेतलेला आहे. आता यामध्ये घातलेलं मीठ, हळद आणि लिंबाचा रस या कारल्याच्या कापांना व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे. मीठ, हळद आणि लिंबाचा रस या कारल्याला व्यवस्थित अगदी लागला गेला पाहिजे.
कारल्याला असं मॅरिनेट करून घेतलं की म्हणजे मग कारल्यातले जे कडवट पाणी आहे ते पूर्णपणे निघून जातं. त्यामुळे ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता या कारल्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि साधारण 10 ते 15 मिनिटं आपल्याला असंच ठेवायचंय. कारलं 10 ते 15 मिनिटं असंच झाकून ठेवल्यामुळे यातलं पाणी रिलीज होतं आणि त्याचबरोबर कारलं थोडंसं मऊसर होतं. तर 15 मिनिटांनंतर बघा मी यावरचं झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता कारल्याला पाणी सुटलेलं आहे. तर हे पाणी जे आहे ते कडवट पाणी आहे, ते पाणी आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचंय. त्यामुळे आपली भाजी जी आहे ती अजिबात कडवट होणार नाही. तर कारल्याचे थोडे थोडे काप घ्यायचे आहेत आणि दोन्ही हातांच्या तळव्याच्या मध्ये ठेवून यांना असं प्रेस करायचंय. त्यामुळे कारल्यातलं जे जास्तीचं कडवट पाणी आहे ते निघून जाईल. आता याच पद्धतीने सर्व कारल्यांच्या कापांमधलं कडवट पाणी आपण काढून घेऊ. तर इथे बघा शक्य होईल तितकं मी कारल्यांच्या कापांमधलं कडवट पाणी काढून घेतलेलं आहे. सर्व कारल्याच्या कापांमधलं कडवट पाणी काढून टाकलं. आता यानंतर आपण पुढची कृती करूयात. तर त्यासाठी इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलंय आणि त्यामध्ये घेतलेलं आहे 4 चमचे तेल. आता यामध्ये आपल्याला हे कारल्याचे काप घालून शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. ही स्टेप केल्यामुळे काय होतं, कारल्याचा कडवटपणा कमी होतो आणि त्याचबरोबर भाजी देखील चवीला खूप छान लागते. कारलं आपल्याला फक्त शालो फ्राय करायचं आहे, तळून घ्यायचं नाही. कारलं तळण्यासाठी तेलाचाही वापर जास्त होतो, त्यामुळे आपण कारल्याला फक्त शालो फ्राय करून घेणार आहोत. तर मध्यम आचेवरती चमच्याने सतत एकसारखं हलवत कारल्याला सर्व बाजूने छान असं खरपूस तळून घ्यायचं आहे. तर 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. मी कारले चमच्याने सतत एकसारखं हलवत फ्राय करून घेत आहे. तर त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता कारले जे आहेत ते छान असे कुरकुरीत झालेले आहेत, त्याचबरोबर थोडेसे सॉफ्ट झालेले आहेत आणि शिजलेले देखील आहेत. तर आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. कारल्याचे काप डिशमध्ये काढून घेतले. आता त्याच पॅनमध्ये मी आणखीन एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल गरम झालंय, गॅस मध्यम केलेला आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचंय. त्याचबरोबर अर्धा चमचा बडीशेप घालायची. बडीशेप यामध्ये आवर्जून घाला, कारण बडीशेपचा स्वाद या भाजीमध्ये खूप छान लागतो. त्याचबरोबर पाव चमचा आपल्याला मेथी दाणे देखील घालायचे. यानंतर 2 चिमूटभर आपण यात हिंग घालून घेऊ. आता याला छान असं फुलू द्यायचंय. जिरं, मेथी दाणे, बडीशेप छान असे फुलले गेले. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहे 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे. कांदे आपल्याला खूप जास्त बारीक चिरायचे नाहीत, तर बघा असे हे उभे लांबट कांदे आपल्याला चिरून घ्यायचे आहेत.
कांदा यामध्ये घातल्यानंतर याला आपल्याला खूप जास्त परतवून लालसर होऊ द्यायचं नाही, तर हलकासा कांदा मऊसर होईस तोपर्यंत आणि यातलं मॉइश्चर थोडंसं कमी होईस तोपर्यंत कांद्याला परतवून घ्यायचं आहे. कांदा थोडासा परतवून झाला की आता यामध्ये आपल्याला घालायच्या आहेत 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि 5 ते 6 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आपल्याला घालायच्या आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की यामध्ये आपल्याला कांद्याचा थोडासा जास्त वापर करायचा आहे, कारण कांद्याच्या फ्लेवरमुळे कारल्याचा कडवटपणा कमी जाणवतो आणि त्याचबरोबर कारल्याची भाजी कोरडी कोरडी न होता थोडीशी ओलसर होते, त्यामुळे आपण इथे कांदा जास्त वापरलेला आहे. कांद्याचा रंग बदलू न देता थोडासा मऊसर होईस तोपर्यंत इथे मी कांदा परतून घेतला. आता यामध्ये आपण शालो फ्राय करून घेतलेले हे जे कारल्याचे काप आहेत ते घालून घेऊ आणि यांना आपण फोडणीमध्ये चांगलं मिक्स करून घेऊ. यामध्ये आता आपल्याला काही सुके मसाले घालायचे, तर मी यामध्ये घालते 1 चमचाभर काश्मीरी रेड चिली पावडर, यामुळे आपल्या भाजीला रंग खूप सुंदर येतो. त्याचबरोबर 1 चमचाभर धने जिरे पावडर आपल्याला घालायचे आहे. सोबतच आपल्याला यामध्ये पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे. यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ घालताना थोडंसं बेतानेच घाला, कारण कारलं मॅरिनेट करत असताना देखील आपण थोडंसं मीठ यामध्ये घातलेलं होतं, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ आपल्याला इथे घालायचं आहे. त्याचबरोबर एक छोटा पाव चमचा आपल्याला हळद घालायची. सर्व सुके मसाले यामध्ये घालून घेतले. आता याला मिक्स करून घेऊ. सर्व मसाले घालून भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले. आपण जे काही मसाले फ्लेवरसाठी यामध्ये ऍड केलेले आहेत त्याचा खूप छान असा सुगंध येतोय. तर आता आपल्याला भाजीवरती झाकण ठेवायचंय, गॅस मंद करायचा आणि मंद आचेवरती 2 मिनिटांसाठी आपल्याला फक्त भाजी वाफवून घ्यायची आहे. खूप जास्त आपल्याला भाजी शिजवायची नाही, फक्त 2 मिनिटभर यावरती झाकण ठेवून आपण भाजी वाफवून घेणार आहोत. भाजी अशी वाफवून घेतल्यामुळे मसाल्यांचा जो फ्लेवर आहे तो पूर्णपणे भाजीमध्ये उतरला जाईल आणि भाजी जी आहे ती चवीला खूप छान लागेल. तर या ठिकाणी बघा 2 मिनिटं झालेले आहेत, मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. खूप छान असा सुगंध येतोय. याला आपण एकदा हलवून घेऊ. कारल्याचे काप आपण अगोदरच शालो फ्राय करून घेतलेले असल्यामुळे याला आपल्याला जास्त शिजवायची गरज लागत नाही. अगदी 2 मिनिटभर वाफ काढून घेतली की पटकन आपली ही भाजी बनून तयार होते. तर आपली या ठिकाणी भाजी बनून तयार झालेली आहे. आता मी यामध्ये घालते अर्धा चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर घातल्यामुळे भाजी आपली छान अशी चटपटीत होते, याचा कडवटपणा जाणवत नाही. त्याचबरोबर भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची आणि यानंतर आपण हे एकदा मिक्स करून घेऊ.
आपण जे काही मसाले या कारल्याच्या भाजीमध्ये घातलेले आहेत त्या मसाल्यांमुळे भाजीचा कडवटपणा अजिबात जाणवत नाही. मस्त अशी ही चटपटीत भाजी बनून तयार होते आणि त्याचबरोबर कारले तळून घेतलेले असल्यामुळे भाजी देखील चवीला थोडीशी वेगळी लागते, अजिबात कडवट लागत नाही. तर अशा रीतीने व्हिडिओमध्ये सांगितलेल्या या काही टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करून जर का तुम्ही देखील कारल्याची भाजी बनवली तर नक्कीच तुमची भाजी देखील अजिबात कडवट होणार नाही. मस्त अशी चटपटीत आणि खमंग बनून तयार होईल आणि त्यामुळे मोठेच काय तर लहान मुलं देखील ही कारल्याची भाजी आवडीने खातील, पुन्हा पुन्हा मागून खातील. तर एकदा ही कारल्याची भाजी नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. त्याचसोबत चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.